आप Gulambaba, आप श्री रामनाथजी बाबा, सतुदगु माता, त्यांना सर्वप्रथम वंदन करतो. आपकी जय करू. आपकी जय. आजच्या या आरती पूजन आणि व्यसनमुक्त मेळावा प्रसंगी उपस्थित या महाराष्ट्र राज्याचे पुनर्वसन आणि नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ज्यांची नियुक्ती झाली ते अनिल दादा, उपस्थित ताईसाहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित आपण सर्व आप परिवाराचे सर्व सदस्य, या ठिकाणी उपस्थित महिला बंधू भगिनी तथा माता, सर्व उपस्थित असलेले सर्व बांधव, आज या ठिकाणी आपल्या सर्वांना मी आपकी जय करू. आजच्या या कार्यक्रमाला एक दुसरा तिसरा कार्यक्रम असेल आपला, चार एक कार्यक्रम झालेले आहेत. आजचा हा आरती पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने आयोजकांनी आयोजन केलेलं आहे. आपण सर्व ठिकाणी असे कार्यक्रम घेत असतो, प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक जिल्ह्याला, असे पाच सहा जिल्हे असे आहेत या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपले नेहमी कार्यक्रम चालत असतात. आणि या कार्यक्रम घेण्याचा उद्देश एकच असतो फक्त, आपला समाज काही करून व्यसनमुक्त झाला पाहिजे. सर्व आपण एका ठिकाणी येऊन व्यसन सोडून काहीतरी चांगल्या मार्गाला आपण लागले पाहिजे, अशा पवित्र अशा उद्देशाने आपण हे कार्यक्रम घेत असतो. संत गुलाम महाराज यांनी ब्रिटिशच्या वेळेस आप मूळ धर्माची स्थापना केली. सतीपती आरती पूजन, आरतीच्या माध्यमातून या आपल्या समाजाला त्यांनी एकत्र केले. 1937ला ब्रिटिश सरकारचं राज्य होतं, त्यावेळेला आप मूळ धर्माची स्थापना केली गेली. मूळ धर्म मूळ धर्म म्हणजे हा आप मूळ धर्म हा काय काय ठिकाणी विचारलं जातं, आप मूळ धर्म म्हणजे हा काय हिंदू धर्मापासून किंवा इतर धर्मापासून वेगळा आहे का, असं खूप ठिकाणी विचारलं जातं. असं काही नाही. त्यावेळेस ब्रिटिशांचे राज्य होतं आणि कुठंतरी समाजाला एकत्र करण्यासाठी, व्यसनमुक्त करून समाजाला चांगला मार्ग लावण्यासाठी बाबांनी हा उपक्रम त्यावेळेस राबवला होता. आणि जे काय हा धर्म म्हणजे मानव धर्मच त्या ठिकाणी उपस्थित, मानव धर्म त्या ठिकाणी स्थापन केला गेला. त्यावेळेला आप मूळ धर्म स्थापन करत असताना त्या ठिकाणी मारवाडी समाज होता, ब्राह्मण होते, बाकी प्रत्येक समाजाचे लोक त्या ठिकाणी एकत्र आले आणि या आप मूळ धर्माची स्थापन केली. त्यावेळेस तर त्यांनी खूप कमी असा समाज होता, लोक होते, हे 8-10 जेवढी बी समाज आपले आहेत हिंदू धर्माप्रमाणे जे जे बी आपण या एकत्र आहोत ते सर्व त्या ठिकाणी एकत्र करून त्या ठिकाणी मानव धर्म म्हणून आपण त्यावेळेस बाबांनी स्थापन केला होता. आणि एकमेकांना भेटल्यावर आपण जे आपकी जय करतो तो आपकी जय हा एकमेकांचा सन्मान करण्यासाठी केला गेला आहे. आणि त्यावेळेला 1937ला ज्या वेळेला हा धर्म स्थापन केला गेला त्यावेळेला बाबा असे समाज त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी जेव्हा समाज गोळा व्हायला सुरुवात झाली, बाबांमध्ये अशी एक म्हणतात की या सृष्टीवर अति पाप झाल्यामुळे आप ईश्वरास त्याचा वीट आला आहे आणि म्हणून भूभार हलका करण्याकरिता आप गुलामने राम अवतार धारण केला आहे, असा बी शब्द होतो. आणि बाबांचे एक वाक्य आहे, आरतीला ज्या वेळेस ही आरतीची स्थापना झाली, जेव्हा आपण आता आपण आरती केली, आरतीची स्थापना सुद्धा त्याच वेळेस झाली होती. आणि आरती जेव्हा आरतीची स्थापन झाली त्यावेळेला पहिली आरतीत ही जेव्हा बोललो आपण, ही आरती तर खूप कमी लोक होते, पण एका पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे शंकर विनायक ठकार यांनी, की त्या आरतीला, पहिल्या आरतीला 25,000 लोक उपस्थित होते, दुसऱ्या आरतीला 50,000 आणि त्या श्रावण महिन्याच्या शेवटच्या आरतीला 1.25 लाख समाज हा त्या ठिकाणी उपस्थित होता, असं त्या पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे. आणि आरतीमध्ये येऊन लोक, समाज हा व्यसनमुक्त व्हायचा. व्यसनमुक्त जेव्हा समाज यायचा, त्यांची व्यसनं हे ऑटोमॅटिक त्यांची व्यसनं सुटायची. त्या ठिकाणी व्यसन सोडण्यासाठी असं दोरा धागा, दोरा धागा असं काय करावं लागत नव्हतं. आता आपण बघतो, व्यसन सोडण्यासाठी खूप लांब लांब जातो आणि तिथं गेल्यानंतर कितीतरी चार पाच गाड्या घेऊन जातो आणि त्या ठिकाणी तो व्यसन सोडणारा सोडतोच असं नाही आहे, त्याची सुटत बी नाही कधी कधी, असे बी लोक आहेत. पण हा जो समाज आहे, Ranjanpur येणारा समाज आहे, याला दोरा धागा करायची बी आवश्यकता पडली नाही, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, कारण आपण सुद्धा त्या मार्गावरती चालत आलेलो आहे. त्या Gulambaba ंच्या पिरियडमध्ये तर लाख, 1.25 लाख, त्या ठिकाणी 9 लाख आरती समाजाची नोंद आहे. एवढा समाज त्यावेळेस ब्रिटिश सरकारच्या वेळेस सुद्धा व्यसनमुक्त झाला होता. आणि ते फक्त बाबांच्या एका शब्दावरती, रंजनपूरला जो येईल त्याची दारू सुटेल, या पद्धतीचे त्यावेळेला सुद्धा हे आरतीच्या कार्यक्रमांमध्ये रंजनपूरला येत होते लोक, तेव्हा ते झालेले आहे. आणि म्हणून आपण हा कार्यक्रम आरतीच्या माध्यमातून समाजाला व्यसनमुक्त करायचं आणि प्रत्येक ठिकाणी हे आरतीचे कार्यक्रम घ्यायचे म्हणून ठरवत असतो. आणि तेव्हापासून आजपर्यंत हे कार्यक्रम होत असतात. त्यावेळेला बाबांनी सांगितलं की या ठिकाणी रंजनपूरला ही जे कार्यक्रम आहे आरतीचे, हे कार्यक्रम त्यावेळेस होत होते आणि या कार्यक्रमांमध्ये लाखोच्या संख्येने लोक येत होते रंजनपूरला. तेव्हा ब्रिटिशांची सुद्धा नजर होती त्या रंजनपूरवर. अशा वेळेला बाबांना नेहमी ब्रिटिश सरकार नोटिसा देत होते की तुम्ही कोणत्याही, काही कोणता कार्यक्रम राबवा, पण एवढा लोकांना, समाजाला गोळा करू नका, असे सुद्धा त्यावेळेला <coughs> बाबांना सांगत होते, पण बाबांनी ते ऐकत नव्हते, ऐकलं नाही बाबांनी. बाबा फैजपूर अधिवेशनाला जे काय अधिवेशन झालं होतं त्यावेळेस त्या ठिकाणी बाबा पायी गेले होते. हाच मार्ग होता तो आपला, आणि म्हणून त्या भगवंताचे पाय या आपल्या या भूमीत पडले आणि म्हणून आपल्याला त्याच्या काहीतरी खूप मोठा आशीर्वाद आपल्याला भेटलेला आहे आणि म्हणून आपण सर्व सुखी आहोत. या ठिकाणी व्यसनात ज्या वेळेला बाबा फैजपूरच्या अधिवेशनात गेले होते त्यावेळेला बाबांनी एक प्रश्न केला होता. त्या ठिकाणी गांधी बाबा होते, त्या ठिकाणी जे बी काही क्रांतिकारी होते या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे ते सर्व ते नेते त्या ठिकाणी उपस्थित होते. तेव्हा गुलाम महाराजांनी त्यावेळेस तिथं त्यांना प्रश्न केला होता, देश खूप लवकर स्वतंत्र होणार आहे, पण तुम्ही या आमच्या समाजासाठी, लोकांसाठी तुम्ही काय करणार आहे, हे त्या ठिकाणी प्रश्न हे बाबांनी त्या ठिकाणी उपस्थित केला होता. हे जे काय आपल्याला आरक्षण भेटतंय, हे जे काय होत आहे, हे सर्व आपले जे बुजुर्ग होऊन गेलेले आहेत त्यांच्यामुळे हे सर्व आपल्याला आज भेटत आहे. बाबांनी त्यावेळेस खूप आपल्यासाठी खूप जे काय Gulambaba असो, रामनाथजी बाबा असो, त्यांनी आपल्यासाठी खूप मेहनत करून समाजाला एकत्र केलेले. त्या ठिकाणी रंजनपूरला आज बी तेव्हापासून तर आज आतापर्यंत समाज आपण सर्व रंजनपूरला येत असतो, खूप मोठ्या संख्येने येत असतो. खूप मोठा इतिहास आहे, बोलणारे बी आहेत, पण त्या ठिकाणी ज्यावेळेस आपले मंत्री साहेब रंजनपूरला आले, रंजनपूरला आल्यानंतर बाबांनी त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी जेवण बी केलं, खूप आनंदाने, खूप वेळ थांबले आणि त्यावेळेस बाबांनी त्यांना डोक्यावर हात फिरवला आणि ते गेल्यानंतर आम्हाला बाबांनी सांगितलं की साहेबांना तर मंत्री योग आहे, खूप लवकर मंत्री बनतील असं. आणि त्यावेळेस आम्ही विचारमध्ये पडून गेलो, ते तर राष्ट्रवादीमध्ये आहे आणि भाजपची सत्ता आहे, दोन्ही पार्ट्या तर मेजॉरिटी फुल आहे, कसं काय मंत्रीपद बनतील. पण त्यांची दिव्य दृष्टी असते, दिव्य शक्ती असते त्यांची. त्यांच्या त्या नजरेने कसं काय पाहिलं असेल त्यांना माहिती. मी बाबांना हा प्रश्न बी केला की ते तर राष्ट्रवादीमध्ये आहे ना, कसं काय मंत्री बनतील, ते तर आता मेजॉरिटी बी फुल आहे, काय बी होऊ शकतं सरकारमध्ये, काय तुमच्या म्हणे, असं मला हसत बोलले बाबाजी. आणि खरंच मी 2 महिन्यात पाहिलं की मंत्री साहेब मंत्री बनून गेले. आणि खरंच आहे, भगवंताची कृपा असेल तर ते काही होऊ शकतं. आजचा हा कार्यक्रम, आज मंत्री साहेब आपल्या बरोबर आहे, आपण सर्व मंत्री साहेबांबरोबर राहिलं पाहिजे, एवढंच मी आजच्या या कार्यक्रमाला सांगतो. आणि आपल्या सर्वांना मी विनंती करेन की आपण सर्वांनी असे आपले छोटे छोटे कार्यक्रम असतात, व्यसनमुक्तीचे कार्यक्रम असतात, आरतीचे कार्यक्रम असतात, आणि अशा ठिकाणी आपलं सर्व पोरं सोरं सर्व आलं पाहिजे. रंजनपूरच्या मार्गावर आपण लागलं पाहिजे. रंजनपूरला जे बी आपण शिकवतो, दारू व्यसन मुक्त सर्व काय व्यसनमुक्तीचे कार्यक्रम, याच्यामध्ये आपण सर्वांनी पोरांना घेऊन आलं पाहिजे. आणि जे काय त्यावेळी असं त्या बाबांनी संस्कार आपल्या सर्वांवर टाकले, ते संस्कार आपल्यावर कायम टिकले पाहिजे, एवढंच बोलतो आणि थांबतो. आपकी जय.